श्री स्वामी समर्थ. एकवीस जून पौर्णिमाअत्यंत प्रभावी तोडगे. यावर्षी वट पौर्णिमेचे व्रत एकवीस जूनला येत आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, उपवास करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली जाते. ज्या महिला या दिवशी वटसावित्रीचे व्रत करतात त्या काही उपाय करून आपले दाम्पत्य जीवन अधिक सुखी करू शकतात. यासोबतच त्यांच्या पतीचे आयुष्यही वाढू शकते. एक, पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करा. दोन, वटसावित्रीच्या दिवशी देववृक्ष म्हटल्या जाणाऱ्या वडाच्या झाडाखाली बसून सत्यवान आणि सावित्रीची पूजा करा. वटवृक्षाला सात अथवा अकरा फेऱ्या घालून इतर सूत लपेटून ठेवा. तीन, त्यानंतर वटवृक्षाला जल अर्पण करा. वट सावित्री व्रताची कथा ऐका. त्यानंतर यमाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या, जेणेकरून तुमच्या जीवनसाथी सुरक्षित आणि दीर्घायुष्यी राहो. चार, जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलह सुरू असेल तर ते दूर करण्यासाठी आणि जीवन आनंदित बनवण्यासाठी वटसावित्री व्रताच्या दिवशी वडाच्या झाडाखाली भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा करा. या ठिकाणी तुपाचा दिवा लावा. नवऱ्यासोबत वडाच्या झाडाला अकरा फेऱ्या घाला. लक्ष्मी नारायणाचा आशीर्वादाने तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. पाच, जर तुमची आर्थिक स्थिती ठीक नाही आहे आणि कर्जाचा बोजा वाढत चाललेला आहे तर वटसावित्रीच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करा. लक्ष्मी मातेला पिवळ्या रंगाच्या अकरा कवड्या चढवा. सहा, हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हत्तीचीही पूजा केली जाते. हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश प्रसन्न होतात असे म्हणतात. हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदते. तुम्हीही आर्थिक विवंचनेत त्रस्त असाल तर घरी हत्तीची मूर्ती आणा. यामुळे घरात सकारात्मकता राहते. सात, जर तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक संकटाशी सामना करत असाल किंवा आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी मासे घरी आणा. याशिवाय घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा मूर्ती देखील स्थापित करू शकता. भगवान विष्णूच्या पहिल्या दहा अवतारांपैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार. तसेच घराच्या उत्तर दिशेला लावावे.
आठ. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी जगत पल्हार यांच्या घरी कासव आणावे. असे म्हटले जाते की कासव हा भगवान विष्णूचा अवतार आहे. प्राचीन काळी समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले होते. या दिवशी घरात कासव आणणे खूप शुभ मानले जाते. हे घराच्या उत्तर दिशेला स्थापित केले आहे. घरी ठेवलेले सुख समृद्धी येते आणि आर्थिक चणचण दूर होईल. नऊ. पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मीसोबत विष्णूची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून करावी तर जास्त योग्य फळ मिळतात. दहा. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरणात शुभता येते. अकरा. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावायला हवा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. श्री स्वामी समर्थ.